देवेंद्र फडणवीस यांना माझ्यावर आरोप करण्यासाठी एका दहशतवादी आणि ज्याच्यावर 2 खुनाचे गुन्हे आहेत त्याच्यासाठी जो अटकेत आहे अशा सचिन वाझेचा वापर त्यांना करावा लागत आहे, ही अतिशय आश्चर्याची गोष्ट आहे. म्हणजे गुन्हेगारी प्रवृत्तीच्या माणसालाच माझ्यावर आरोप करायला लावायचे. आपल्याला माहीत आहे की 3 वर्षापूर्वी देवेंद्र फडणवीस यांनीच माझ्यावर सचिन वाझे आणि परमवीर सिंग यांना माझ्यावर आरोप करायला लावले होते. देवेंद्र फडणवीस यांच्या सांगण्यानुसार जेव्हा सचिन वाझे आणि परमवीर सिंग यांनी 3 वर्षापूर्वी हेच आरोप जे आधी काल केले आहेत, 3 वर्षापूर्वी जेव्हा माझ्यावर आरोप करण्यात आले होते, जे देवेंद्र फडणवीस यांनी करायला लावले होते, त्यावेळेस मी स्वतः मुख्यमंत्र्यांना सांगितलं होतं की माझ्यावर जे आरोप झाले त्याची चौकशी करावी. आणि मी विनंती केल्यानुसार त्यावेळेस सरकारने हायकोर्ट जज चांदीवाल साहेब यांना चौकशी करण्याचे आदेश दिलेत. न्यायमूर्ती चांदीवाल यांनी या संपूर्ण प्रकरणाची, म्हणजे काल जे आरोप केले त्या संपूर्ण प्रकरणाची 11 महिने चौकशी केली आणि न्यायमूर्ती चांदीवाल यांनी 11 महिने चौकशी करून 2 वर्षापूर्वीच तो चौकशी अहवाल, माझ्यावर जे आरोप केले होते, जे काल जे आरोप केले तेच 3 वर्षापूर्वी केले होते, तो चौकशी अहवाल जस्टिस चांदीवाल म्हणजे न्यायमूर्ती चांदीवाल यांनी 2 वर्षापूर्वी सरकारला दिलेला आहे. तो अहवाल सध्या होम डिपार्टमेंटकडे आहे. मी वारंवार मागणी करतो आहे की माझ्यावर जे खोटे आरोप करण्यात आले होते त्याची जी चौकशी जस्टिस चांदीवाल यांनी केली होती, तो जस्टिस चांदीवाल साहेबांचा अहवाल तो राज्य शासनाकडे आहे, तो लवकरात लवकर जनतेसमोर आणावा, कारण की 1400 पानाचा तो अहवाल आहे. मी वारंवार विनंती करून सुद्धा राज्य शासन हा अहवाल जनतेसमोर आणत नाही. मी परत देवेंद्र फडणवीस यांना विनंती करतो, तुमच्या होम डिपार्टमेंटला तो अहवाल आहे, तो अहवाल जनतेसमोर आणावा अशी मी त्यांना विनंती करतो. सचिन वाझेंनी जेव्हा त्याला जस्टिस चांदीवालच्या कोर्टामध्ये बोलावलं होतं, जस्टिस चांदीवालच्या कोर्टामध्ये जेव्हा त्याला बोलावलं होतं आणि जेव्हा जस्टिस चांदीवालच्या कोर्टामध्ये वकिलांनी त्यांना विचारलं की सचिन वाझे अनिल देशमुख किंवा त्याच्या माणसांनी अनिल देशमुख किंवा त्यांच्या PAनी किंवा त्यांच्या कर्मचाऱ्यांनी तुम्हाला कधी पैसे मागितले का किंवा तुम्हाला वसुली करायला सांगितली का? तेव्हा सचिन वझेने जस्टिस चांदीवाल यांच्या कोर्टामध्ये स्टेटमेंट दिलं, बयान दिलं आणि सांगितलं की अनिल देशमुख किंवा त्यांच्या कोणत्याही PAनी मला कधीही पैसे मागितले नाही. हे जस्टिस चांदीवालच्या कोर्टाचा रोजनामा आहे. याच्यामध्ये संपूर्ण मिनिट्स काय काय तिथे कशा पद्धतीचं स्टेटमेंट घेण्यात आलं सचिन वझेचा, संपूर्ण हा रोजनामा हा जस्टिस चांदीवालच्या कोर्टाचा आहे. पण आता देवेंद्र फडणवीस यांच्या सांगण्यानुसार परत सचिन वझे माझ्यावर आरोप करतायत. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांनी माझ्या चौकशीचा, मी स्वतः मागणी करतोय की माझ्याबद्दल झालेल्या चौकशीचा अहवाल लवकरात लवकर जनतेसमोर आणावा.
सर, ये हिंदी में बताइए.
हे बोलायला लावून सचिन वाझेला काही तुम्हाला वाटतं का प्रलोभन दिलं असेल, शिक्षा कमी करणं किंवा असं कुठल्या प्रकारचं प्रलोभन दिलं असेल ना बोलण्यासाठी?
मुझे बड़ा ताज्जुब है कि देवेंद्र फडणवीस को मेरे ऊपर आरोप करने के लिए ऐसे गुनहगारी प्रवृत्ति के आदमी की जरूरत पड़ रही है. अभी सचिन वझे को उन्होंने जेल में से निकाल के बराबर स्टेटमेंट देने लगाया देवेंद्र फडणवीस ने. अभी और एक आधे आरोपी को बाहर लाएंगे, उसको मेरे खिलाफ में स्टेटमेंट देने लगाएंगे. अरे जो असलियत है लोगों के सामने आन दो. सचिन वझे में बताया कि दो मर्डर के गुनाह उसके ऊपर है, उसके लिए आज वो जेल में है. ख्वाजा यूनुस का उसने मर्डर किया था 15 साल पहले, अभी 3 साल पहले मनसुख हिरेन का मर्डर किया, उसके लिए वो जेल में है. और ऐसे आदमी का इस्तेमाल देवेंद्र फडणवीस मेरे ऊपर कर रहे हैं, ये बड़े ताज्जुब की बात है.
सर, ये इसमें उसने कमीशन के सामने क्या कहा था सचिन वझे ने?
सर, सचिन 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 वझेला तुमच्या व्यतिरिक्त कोणाचं नाव आहे का असं विचारलं असता त्यांनी जयंत पाटलांचं नाव
सचिन
एक मिनिट.
घेतलं.
वझे ने जो जस्टिस चांदीवाल के कोर्ट में जो बयान दिया था, जस्टिस चांदीवाल के कोर्ट में जब वकील ने उसका स्टेटमेंट लिया, तब सचिन वझे ने बताया कि अनिल देशमुख ने या उनके कोई स्टाफ ने, ऑफिशियल और नॉन ऑफिशियल स्टाफ ने कभी भी मुझे पैसे की मांग की नहीं, मुझे बाहर वालों से पैसे वसूल करने के लिए कभी उन्होंने बोला नहीं. ऐसा खुद स्टेटमेंट जस्टिस चांदीवाल के कोर्ट में दिया है.